ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये 12 जानेवारी 2024 पर्यंत आणखी 48,631 मतदारांची वाढ झाली आहे. त्यानुसार आता एकूण मतदारांची संख्या 63,92,520 इतकी नोंद झाली आहे. यात पुरुष मतदारांची संख्या 34,49,490, स्त्री मतदारांची संख्या 29,41,642, इतर मतदारांची संख्या 1228 एवढी नोंद झाली आहे. त्यातही मतदार नोंदणीमध्ये 18 ते 19 वयोगटातील मतदारांच्या संख्येत 39,590 मतदारांची भर पडली आहे. 27 ऑक्टोबर 2023च्या प्रारूप मतदार यादीत 1,77,078 मतदारांची नावनोंदणी झाली. तसंच 1,28,447 मतदारांची वगळणी करण्यात आली आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादीत 48,631 मतदारांची निव्वळ वाढ झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. तर जिल्ह्यात प्रथमच आदिवासी भटके विमुक्तांची देखील मतदार नोंदणी करण्यात आली आहे. त्यात 27,463 आदिवासी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या सर्वेक्षणात आढळलेले मृत मतदार, कायमस्वरूपी स्थलांतरित मतदार, दुबार मतदार यांची नावं मतदार यादीतून वगळण्याची कारवाई देखील करण्यात आली आहे. त्यानुसार 47,709 मृत मतदारांची नावं यादीतून वगळण्यात आली आहेत. त्यापैकी 80पेक्षा अधिक वय असलेले 18,813 मतदार मृत किंवा वयात सुधारणा असलेल्यांची नावंही वगळण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे मतदार याद्यांमध्ये 1,50,000 छायाचित्र समान नोंदी असल्याचं निदर्शनास आलंय. त्याची सखोल तपासणी करून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कालावधीत 48,354 मतदारांची नावंही वगळण्यात आली आहेत. तर इतर काही तपशील समान असलेले लोकसंख्या शास्त्रीयदृष्ट्या समान नोंदी 27,093 मतदार आढळून आले आहेत. त्यांची सखोल तपासणी करून 9,019 मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. तर दुसरीकडे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ठाणे कार्यालयामार्फत मतदार राजा जागा हो, हे मतदानासाठी सज्ज हो हे अभियान राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
या कार्यक्रमामध्ये मतदार यादीच्या संदर्भामध्ये प्रत्येक मतदार नोंदणी जो पात्र आहे त्याची नोंदणी व्हावी किंवा जो अपात्र असेल मयत झाल्यामुळं किंवा अन्य कारणामुळे त्यांची नावं कमी व्हावीत अशी अपेक्षा आयोगानं व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं आपल्या 18 विधानसभा मतदारसंघामध्ये ही प्रक्रिया राबवली गेली आणि या प्रक्रियेच्या दरम्यान आपल्याला असं लक्षात आलं की मतदाराच्या संख्येमध्ये वाढ निश्चितपणानं झालेली आहे. जी पूर्वीची आपली संख्या होती 63,43,889, ती संख्या वाढून आता 63,92,520 अशी मतदाराची संख्या झालेली आहे.